हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका न्यू ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात झालेली आहे. सगळ्यात पहिलं तर तुम्ही सर्वजण कसे आहात आणि तुम्हाला सर्वांना गणपती उत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तसं तर लेट झाले कारण की ना दोन तीन दिवस झालं ब्लॉगच टाकता आला नाही आहे आणि त्याचं कारण पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. सगळीकडे गणपती बसल्यामुळे सगळीकडे डी जेची गाणी सुरू आहेत आणि त्याच्यामुळे काय होतं आहे ना, व्हॉइस ओव्हर करायला किंवा व्हिडिओ एडिट करायला टाईमच मिळत नाही आणि थोडासा टाईम भेटला तेवढ्यामध्ये मग बाकीची पण कामं असतात की त्यामध्ये तो टायमिंग काढता येत नव्हता, तर त्याच्यामुळे व्हिडिओसुद्धा अपलोड करता येत नव्हते. व्हिडिओ भरपूर पेंडिंग आहेत. आता हळूहळू जसं जसं एडिट करता येईल तसं करेन. मला खरं तर ना लेटच झाला. तर छान अशी रांगोळी काढली. तुम्हाला कशी वाटली रांगोळी मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की बराच वेळ गेला माझा, एक तास गेला आहे जवळजवळ रांगोळी काढण्यामध्ये आणि देवपूजा वगैरे सगळं झालं होतं. आणि आज खरं तर गौरी आव्हान होतं, त्याच्यामुळे आपण काही गौरी वगैरे बसवत नाही, गणपतीसुद्धा बसवत नाही. त्याच्यामुळे मग मी ठरवलं की देवघराच्या समोर असे गौरीची थोडीशी पावलं उमटवूयात लक्ष्मीची, म्हणजे तेवढंच आपल्याला छान वाटेल. आणि त्याच्यानंतर बघा इथं रुद्राचं थोडंसं ना क्रिएटिव्हिटी चालू होती, त्याला ते कट वगैरे आम्ही करून दिले, त्याने कलर केला, आता त्याला जमेल तसा केला आहे, पण त्याच्या वयाच्या मानाने त्याने खरंच खूप छान केलं होतं. आता टिफिन वगैरे सगळं पटकन करून घेते. तर ना ही हिरव्या माटाची भाजी आहे, जसं की तांदळाची भाजी असते तशीच असते. म्हणजे आता मी तर लहानपणापासून तांदळाची बघितली होती, दुसरी कोणती बघितली नव्हती, पण मार्केटला भाज्याच नसतात आणि ज्या कोणत्या दिसतात ना त्या मी उचलून आणत असते. मग त्याचं नाव का माहीत नसे ना, कारण खाणं गरजेचं असतं. पालेभाज्या नाही खाल्ल्या तर मग दुसरं काय खायचं, कारण की लेकरालासुद्धा म्हणजे रुद्रालासुद्धा हेल्दी काहीतरी असं देण्याचं माझं मन करतं. त्याच्यामुळे मग सारखंच ते काहीतरी ऑइल फ्राय वगैरे देण्यापेक्षा ना हे सगळं चांगलं असतं, पण तो खात नाही असल्या गोष्टी, त्यालासुद्धा ते ऑइल फ्राय जे असतं ना तेच जास्त आवडतं. पण ठीक आहे म्हटलं आज करूयात. तर लाल माटाची होती का हिरव्या माटाची ते काय मला माहीत नाही, पण त्याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकले, एकच लसणाची पाकळी टाकली आणि एक मिरची टाकली. आणि कोथिंबीरीचं तर नामोनिशाणा नाही आहे, एक महिना झाला मी कोथिंबीर बघितलीसुद्धा नाही आहे. तुमच्याकडे इकडे कसा भाव आहे कोथिंबीरीचा नक्कीच कमेंट करून सांगा. तर छान पीठ मळून घेतलं, मिक्सरला वाटून घेतली ती भाजी आणि छान पीठ मळून घेतलं. आता छोट्या छोट्या आकारामध्ये ना लाटून घेते.
हे पीठ थोडा वेळ भिजून दिलं ना तरच छान होतात, नाहीतर असं कडेला ना थोडंसं असं कट असतात ना ते जातात. त्याच्यामुळे मग काय होतं ना ते दिसायला पण चांगले दिसत नाही आणि लाटतासुद्धा व्यवस्थित येत नाही. तर रुद्रला मी खाण्यासाठी असलं काही दिलं ना तर तो म्हणतो मला काय हे ग्रीन आणि पि येलो कलरचं देत राहते. त्याच्यामुळे मी इथं ना त्याला थोडंसं चांगल्या चांगल्या शेपमध्ये करून देते, जेणेकरून त्याला ते चांगलं वाटावं खाताना आणि पटकन खाऊन घ्यावं. आणि छोटे छोटे दिसलं ना की तो पटकन खातो, असं मोठं दिसलं की मग त्याला वाटतं हे कधी संपायचं असा करत बसतो. तर मला एका ताईंची कमेंट आली होती की तव्यावरती असताना तूप नको लावत जाऊ, म्हणून मी ताटामध्ये सगळे भाजून घेतले पराठे आणि मग आता छान असं तूप लावून घेते. कारण तेलातमध्ये तर मी रुद्राला काहीच देत नाही, सगळं जे काही देते ना ते तुपामध्येच भाजून देत असते. त्याच्यानंतर आता रुद्र गेला होता आणि मग म्हणलं की लागलीच आता किचन आवरून घ्यायचं, जे की मला रेग्युलरली घ्यावं लागतं, मला असंच ठेवावंसं वाटत नाही. त्याच्यानंतर मी डायरेक्ट बारा वाजता जेवण बनवते आणि तोपर्यंत हे राडा असाच पडलेला मला आवडत नाही, किंवा ते भांड्याचा स्टॉकसुद्धा वाढत जातो तो. मग ते वाढण्यापेक्षा ना आधी जेवढी चहाची नाश्त्याची असतील ना भांडी ती मी पटकन घासून घेते आणि मग बाकीचं करते. जसं की कपडे वगैरे धुवायचे अजून बाकी आहेत, तर मी आता थोड्या वेळाने करीन, पण त्याच्या आधी म्हणले सगळी भांडी क्लीन करून ठेवते, म्हणजे ते सुकले की पटकन साईडला ठेवायचे, नाहीतर काय होतं ना तिथेच भांड्याचा असा ढीग साठत जातो. भाजी घ्यायचं तर ना काहीच राहिलेलं नाही आहे खरं सांगते, कारण की आधी कसं व्हायचं दोनशे अडीचशे रुपयामध्ये पूर्ण भाजी यायची आठवड्याभराची, पण आता आठशे नऊशे रुपये जातात म्हणजे माझे तर या. कारण ज्यावेळेस माझं लग्न झालं होतं त्यावेळेस किती स्वस्त भाज्या वगैरे असायच्या, दहा रुपयाला पेंडी वगैरे भेटायची. आता जी मी रुद्रासाठी टिफिनला दिली ना, जास्त मोठी पेंडी नाही आहे, अगदी छोटीशीच पेंडी आहे, ती पेंडी तीस रुपयांची आहे. म्हणजे खरंच आश्चर्य वाटतं की ह्या भाज्या आपण खातो इतकं महाग घेऊन. आणि जेवढं आपण म्हणतो बरं का आता आपला पगार वाढला आहे वगैरे, त्यावेळेस आपला पगार कमी होता आधी, काही दोन चार वर्षापूर्वी पगार भलेही कमी होता पण तेवढ्या पगारामध्ये सुद्धा आपलं बऱ्यापैकी सेविंग राहत होतं. जसं की वीस हजारातनं सुद्धा दहा हजार तरी शिल्लक राहायचे, पण आता राहतच नाही, कारण आता इतक्या महाग गोष्टी झाल्यात ना की तुमचा पन्नास हजार जरी पगार असला ना तरी त्यातून काहीही शिल्लक राहत नाही. ह्याचा ना मी चांगला अनुभव घेतला आहे, कारण आधी ज्यावेळेस मी भाजीला जायचे ना, रुद्र नव्हता त्यावेळेस, त्यावेळेस माझी पाचशे रुपयामध्ये भाजी फळे सगळे यायचे. पण आता फळं वगैरे जर घ्यायचे असतील तर हजार रुपये तरी लागतातच, आठ दिवसाला हजार रुपये म्हणजे जरा जास्तच व्हायला लागलेत. त्याच्यानंतर आता बाहेर झाडांना पण पाणी घालून घेते. पाऊस तर येतोय पण झाडांच्या कुंड्यांमध्ये पाणी पडत नाही, पावसाचं पाणी काय होतं वरतीच पडतं आणि त्याच्यामुळे मग झाडं सुकून जातात. तरी मी दोन दिवसाला पाणी घालत असते आणि आज तरी ऊन पडलंय, पण थोड्या वेळाने लगेचच पाऊस सुरू होईल बघा.
अजून मला स्वयंपाक करायला टाईम होता, तर मला ना एक माझा जो ड्रेस आहे ना तो एडिट करायचा होता, कारण आज इथलं गणपती विसर्जन आहे. मला तर ह्या लोकांचं ना कळतच नाही. आपल्या महाराष्ट्रामध्ये जेवढी मज्जा येते ना गणपतीला तेवढं इथं अजिबात नव्ह नसतंच, म्हणजे नाहीच आहे असं म्हणावं लागेल. ज्या दिवशी गणपती बसले ना त्याच्या दुसऱ्या दिवसापासून इथे विसर्जन सुरू आहे आणि रोज एकाच्या घरी विसर्जन आहे, त्याच्यामुळे डी जे वगैरे सुरूच राहतात आणि त्याच्यामुळे मग काही व्हिडिओसुद्धा एडिट करता येत नाही ना, शूट जरी केलं तर एडिट नाही होत आहे, त्याच्यामुळे मग व्हिडिओ बरेच पेंडिंगला राहिलेत. आमच्या इथे तर ना गणपतीला प्रसादाला भले मेवा असतो पण या इतका म्हणजे आनंद असतो ना त्या उत्सवामध्ये, तसा इथे मला तर अजिबात येत नाही. भले तुमच्या प्रसादाला कितीही चांगली मिठाई असू द्या तरीही नाही, कारण इथले गणपती ना, आता हा तर मंडळाचा गणपती आहे, इथं जो खाली बसला इतका मोठा गणपती आहे ना, म्हणजे गणपती मोठा असो छोटा असो त्याचं काही नाही, पण इतका छान आहे. मग त्यांनी अजून दोन तीन दिवस ठेवायला पाहिजे होता, जसं की सहा सात दिवस तरी किमान कमीत कमी, पण हे लोकं लगेच तीन दिवसात आणि चार दिवसात उठवून टाकतात. असं वाटतच नाही की गणपती आले होते, असं वाटतंय की आजच सकाळी आले होते आणि लगेच तर दुपारी चाललेत असं वाटतंय. अजिबात म्हणजे सोडतातच कसे काय माहीत. मी जर गणपती बसवला ना तर अकरा दिवस म्हणजे उठवा, अकरा दिवस झाले तरीसुद्धा गणपती विसर्जन करायचं माझं जरी मनच होणार नाही. आणि मला तर ह्यावेळेस मोदकसुद्धा अक्षरशः बनवता नाही आले, कारण की आजच गणपती विसर्जन आहे, त्याच्यामुळे मग म्हटलं आज तरी ट्राय करूया. तर आज ओलं खोबरंच नाही आहे. ह्यांना मी कालपासून सांगते की भाजीला चला भाजीला चला, कारण तिकडे मार्केटला जोपर्यंत जात नाही तोपर्यंत नारळ पण भेटणार नाही आणि नारळ पण नाही. आणि तिकडे कसं मार्केटला गेल्यानंतर मंदिर आहे ना, तर त्या मंदिराच्या साईडला ओले खोबरं असतं ना, असे वाट्या ठेवलेल्या असतात, त्यांनी खो खोलून वगैरे ठेवलेलं असतं, म्हणजे वाटीतून बाहेर नारळ काढून ठेवलेलं असतं. तर ते खूप छान म्हणजे दहा रुपयांना दोन वाट्या वगैरे म्हटलं तरी ते लोकं देतात. त्याच्यामुळे मी त्यांना सांगत होते की चला मार्केटला, पण नाईट शिफ्ट असली ना त्यांचं तर वेगळं सुरू असतं, उठणारच नाही. म्हणणार थांब जरा वेळ झोपतो, मग रुद्राला आणायला चाललो ना, मग थोडंसं आधी अर्धा तास उठव, मग तुला पण भाजीला नेतो तिकडे आणि मग येताना रुद्राला पण घेऊन येतो असं म्हणतात. आणि मी उठवायला गेले की उठणारच नाही, अगदी बारा वीस जरी झाले ना तरी उठणार नाही. आणि संध्याकाळ झाली की मग माझी इच्छा होत नाही, कारण संध्याकाळचं माझ्या घरी कोणी ना कोणी येतच राहतं, बायका येतात ना संध्याकाळी की त्यांचे ब्लाऊज असतील तर ते न्यायला वगैरे, मग मी पण थकून गेलेले असते, त्याच्यामुळे मग संध्याकाळी मला इच्छाच होत नाही जायची. तरी पण म्हटलं आज घरच्या घरी घरच्या साहित्यात तरी कसले तरी करता येत आहेत का ते बघूया. आणि नंतर वाटलंच तर माझ्या मैत्रिणीचा जो गणपती बाप्पा त्यांच्यात बसलेला आहे ना, तर ते दहा दिवसांनी उठवतात, तर मग त्यावेळेस म्हटलं उकडीचे modak करूया. मी अजून उकडीचे modak पण नाही केलेले.
आज तर भाजीला ना काहीच नव्हतं, त्याच्यामुळे मग म्हटलं चला पटकन बेसन करून घेते. आणि तसंही बेसन म्हणजे झुणका आम्हा दोघालाही आवडतो, प्रचंड आवडतो आणि मला बाजरीच्या भाकरीसोबत तर जास्तच आवडतो. पण ही दोघंजणही भाकरी खात नाही, त्याच्यामुळे मला करतासुद्धा येत नाही. तर दुपारपर्यंत माझा ड्रेस रेडी झाला होता. वन पीस होता, त्याचा मी असा घागरा बनवला आहे. तर वन पीसच आधी चांगला दिसत होता की आता हा घागरा मला चांगला दिसतोय, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला एक माझी गोष्ट सांगते की आत्तापर्यंत जसं मला कळतंय तसं मी एकदाही घागरा घातलेला नाही आहे. फर्स्ट टाईमच आज घातला आहे. आणि मला खरं तर याच्यामध्ये थोडंसं अवघडल्यासारखं होत होतं, कारण की मी कधी घातलेला नाही आहे. एकदा दोनदा मी असं एकदाच गावातल्या असं शेजारच्या मुलीचा गावाकडे असताना घातला होता, तर मला इतका ओरडा पडला होता घागरा घातला म्हणून. तर इतके म्हणजे आमच्या घरी आहे, त्याच्यामुळे आपल्याला कितीही वाटत असलं ना असे शॉर्ट कपडे यूज करावेत वगैरे, तरीसुद्धा आता वन पीस वगैरे मुली किती म्हणजे बिनधास्त घालतात, पण मला तर ना आधी भीती वाटते की कोणी काय म्हणजे घरचेच, हां बाकीचे तर आजूबाजूचे बोलू दे चालतं, पण आमच्या घरातच चालत नाही. म्हणजे माझ्या माहेरी चालतं काही पण, तर काही प्रॉब्लेम नसतो, पण आता सासरकडच्यांना थोडासा प्रॉब्लेम असतोच की, त्याच्यामुळे मग मी कधीच घातलेला नाही आहे घागरा. तर म्हटलं चला कस्टर्ड modak बनवूया. इंस्टाग्रामला एक viral रेसिपी बघितली होती कस्टर्ड modak, जसं की मिठाईवाले असतात ना तसे. तर म्हटलं ट्राय करून बघूया होतं आहे का. तसे आज ह्या गणपती बाप्पांचं विसर्जन होतंच, तर म्हटलं चला आपलं प्रसाद पण देऊया. तर आधी कस्टर्ड पावडर ना मिक्स करून घेतली दुधात आणि थोडंसं दूध कढईमध्ये टाकलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये साखर टाकली जसं गोड पाहिजे तसं, आणि जे कस्टर्ड पावडर आपण मिक्स करून घेतली होती ना ती ह्याच्यामध्ये टाकते. अगदी काही सेकंदात किंवा एका मिनटाच्या आतच ही पावडर घट्ट होऊन जाते, म्हणजे आपल्याला जसा डो पाहिजे ना तसा होऊन जातो. पण मला वाटलं की खूपच जास्त मऊ होईल म्हणून मी पटकन काय केलं, माझ्याकडे सुक्कं खोबरं होतं थोडंसं ते टाकलं, पण त्याच्यातले जे काळे कण असतात ते दिसायला लागले आणि नेमकं माझं इथं सगळं मिस्टेक झाली. तर म्हटलं आता खोबरं नको टाकायला, थोडं चिमटभर टाकलेलं म्हटलं जाऊ दे. त्याच्यानंतर मिल्क पावडर टाकली, म्हटलं मिल्क पावडरने थोडंसं भरून येईल. तर छान बॅटर झालं होतं, टेस्टी पण लागत होतं. आणि नेमकं हे थंड करायला ठेवलं आणि तोपर्यंत गणपती चालले होते. मग मी पटकन रेडी झाले आणि रुद्राला घेऊन खाली गेले आणि माघारी येईपर्यंत माझं पूर्ण ते मिश्रण होतं ना थंड झालं. मी म्हटलं थंड होईपर्यंत आपण लगेच माघारी येऊ, पण खाली गेल्यानंतर काय पटकन येता येत नाही मंदिरातनं. आणि तिथंच इतका वेळ झाला आरतीमध्ये की येता येता माझं पूर्ण मिश्रण थंड होऊन गेलं. नंतर त्याचे मोदकच बनत नाहीत, कारण ते मिश्रण आता थंड झालं म्हणजे थोडंसं असं टाईट होतं, जसं जेली किंवा असं असतं ना ब बर्फी टाईप, त्या टाईप झालं होतं, त्याच्यामुळे बनतच नव्हते modak. मी ट्राय केलं पण म्हटलं जाऊ दे आता याची बर्फीच बनवते. आणि मग डायरेक्ट आता हे आधीच बर्फीसारखं झालं होतं तर तुकडे तुकडे केले आणि मग तेच प्रसाद म्हणून वाटून दिले.
फर्स्ट टाईमच ट्राय करत होते पण मला नाही जमलं. जमलं असतं, अजून थोडासा जोर देऊन केला असता, पण मी म्हटलं त्याच्याऐवजी मिठाईच आपण मिठाईसारखं देऊयात. तर बघा इथं गणपती विसर्जन सुरू झालं तोपर्यंत माझे modak होईपर्यंत, आणि चार वाजताच ही लोकं निघालेत. ऊन तर इतकं होतं. रुद्राला मी इथं नेला खरा डान्स करण्यासाठी, पण तो काय डान्स करेना आणि गप्प बसायला लागला. त्याचा झोपेचा टाईम होता, त्याच्यामुळे त्यानं एन्जॉयच नाही केलं. मी त्याला लावत होते पण तो काय करत नव्हता. मग मी त्याला घरी घेऊन आले, म्हटलं थोडंसं झोपवते, कारण हा गणपती समुद्राकडे जायला आणि एवढं चालणं काय त्याच्याच्याने होणार नाही, तो चालणार नाही, मी चालेल पण तो थकून जाईल. त्याच्यामुळे मग म्हटलं मी एकटीच जाते आणि त्याला घरी पाठवते. आणि मग संध्याकाळी आम्ही भाजीला चाललो होतो. बरेच दिवस झालं, पण आज म्हटलं काही करून भाजीला जातेच, कारण भाजीला काहीच नव्हतं घरामध्ये. आणि नेमकाच बुधवार मार्केट होतं, म्हणजे बाजार होता, तर म्हटलं बाजारात जाऊया. मार्केटला तुम्ही गेलात ना तर तिथं ना दोन तीन दिवसाच्या शिळ्याच भाज्या असणार, पण बाजारात गेल्यानंतर एकदम ताज्या टवटवीत भाज्या असतात, अजिबात शिळ्या भाज्या नसतात. पण नेमकं त्या वारा दिवशी आपल्याला जाणं होत नाही किंवा काही ना काहीतरी अडचण असतेच. नेमके हे येणार नाही किंवा मी जाणार नाही, नेमकं काही ना काहीतरी प्रॉब्लेम असतो. पण आज म्हटलं काहीही करून जायचंच. इतक्या ताज्या वांगी तर ना इतकी छान भेटली होती, म्हणजे सगळ्याच भाज्या बाजारात तुम्हाला ताज्याच भेटतात. मार्केटला कधीच ताज्या भेटणार नाही, एकदम शिळ्या झालेल्या भाज्या असतात. तर सगळ्या इथं धुतल्या व्यवस्थित आणि डब्यांमध्ये भरून ठेवल्या. आणि आज मी जरा नाही तर जरा जास्तच भाज्या आणली, अगदी फ्रीज गच्च भरला इतक्या भाज्या घेऊन आले. आता मी दोन आठवडे तरी म्हणजे जाणारच नाही, भरपूर आणले, कारण आज बाजारात गेलं की आपल्याला आवडतच राहतं, हे टवटवीत आहे, ताजं दिसतंय ते घ्यायचं. आणि माझं पण तसंच होऊन जातं, आणि त्याच्यामुळे मी जास्त क्वांटिटीमध्ये आणते. मिरच्यासुद्धा आज मी अगदी पावशेर आणल्यात, आता डब्बा गच्च भरला, काहीच गरज नाही, तर सगळं गच्च भरून ठेवल्या भाज्या. तोपर्यंत एक पार्सल पण आलं होतं. तर जे मी ऑइल घेते ना ते ह्यावेळेस तर मी चार बॉटल घेतलेल्या आहेत. माझी एक आहे, दीपिकाची एक आहे आणि कोमलच्या दोन आहेत. तिला मी एकदा दोनदाच लावलं, कोमल आमच्या घरी आली होती त्यावेळेस, तर तिला ते तिची केसावरती म्हणजे खूपच परिणाम झाला, तर तिने दोन बॉटल डायरेक्ट ऑर्डर केल्या. आधी माझी तर घेऊन गेलीच होती एक, त्याच्यानंतर आता तिने दुसऱ्या दोन मागवल्या. म्हटली खूप जास्त फरक आहे, कारण तिची केसं इतकी गळत होती. मला तर तिचं बघून म्हणजे इतका त्रास होत होता की म्हटलं पटकन काहीतरी कर, नाही तर एकदम टकलीच होऊन जाशील. ज्यांची केस वगैरे गळत आहेत ना त्यांनी हे नक्की घ्या, माझ्यासाठी नाही तुम्ही स्वतःसाठी घ्या, कारण खूप जास्त फरक आहे. आणि मी कोणतंही प्रमोशन वगैरे करत नाही, हे मी मागवलेलं आहे आणि जास्तीचा चार्ज भरून घेते मी, कारण गुजरातला जास्त महाग देतात ते. बरेच जण मला विचारत होते, त्याच्यामुळे म्हटलं सांगावं तुम्हालासुद्धा. तर बॉटलवर तर तुम्हाला नंबर दिसतच असेल, पण तुम्हाला जर पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी हवं तर त्यांचा नंबर देईन. त्यांचा पर्सनल नंबर आहे, कारण की हे तेल ते घरगुती बनवतात.